संजय दत्तात्रय क्षीरसागर 25, नोटा 89, एकूण वैध मते 9043. आतापर्यंत ईव्हीएमच्या सर्व राऊंडमध्ये, सर्व फेऱ्यांमध्ये एकूण उमेदवार निहाय प्राप्त झालेली मतं पुढील प्रमाणे: खरे राजू ज्ञानू 1,24,789, बळीराम सुखदेव मोरे 1021, माने यशवंत विठ्ठल 94,809, नंदू बाबूराव क्षीरसागर 699, क्षीरसागर नागनाथ देवीदास 622, अमोल रॉकी बंगाळे 799, आखाडे अनिल नरसिंह 4245, कृष्णा नागनाथ भिसे 338, थोरात सुरेश मधुकर 804, संजय दत्तात्रय क्षीरसागर 690, नोटा 2034. आतापर्यंतची वैध मते 2,30,850. पोस्टल बॅलेटची मतांची बेरीज अजून आलेली नाहीये, ती शेवटची माहिती येईल, त्याच्यानंतर निकाल सांगण्यात येईल.